मुलांवर संस्कार कसे करावेत? एक. कुंभार जसं मातीच्या गोळ्याला आपल्या हातातील कौशल्याने सुंदर असा आकार देतो व मग त्यापासून मातीचे मडके बनवतो व ते मडके पाणी शीतल बनवते आणि तहानलेल्यांची तहान भागवते. दोन. तसेच लहान मुलांना शक्य तेवढे चांगले कौटुंबिक वातावरण व उत्तम संस्कार मिळाल्यास तो चांगला व्यक्ती नक्कीच होईल. तीन. कुठलेही मूल हे जन्मतः निरागस असते, परंतु त्याचबरोबर ते अनुकरण करणारे असते. त्यामुळे त्यांच्यासमोर आपणच आपल्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे. चार. प्रत्येक मुलाचा स्वभाव सारखा नसतो, पण ते मूल जर आपल्या आईवडिलांशी भावनिकरित्या जोडलेले असेल तर ते नक्कीच चांगला व्यक्ती होऊ शकते. पाच. आजकाल मोबाईल व तत्सम साधनांमुळे पालक व पाल्य यामधील संवाद कमी होत आहे. तर पालकांनी स्वतः मोबाईलपासून दिवसातला काही काळ दूर राहून मुलांशी बोलावे. सहा. त्यांच्या मनात काय चालू आहे, त्यांना कोणकोणते प्रश्न पडतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. मुलांना मैदानी खेळ खेळू द्यावेत. याने त्यांच्यातील ऊर्जा वापरली जाते, संघभावना निर्माण होते व हार जीत यांची सवय लागते. सात. पती पत्नींनी देखील एकमेकांच्या भावनांचा आदर करावा. लहान मुलांसमोर भांडणे टाळावी. आठ. लहान मुलांना कधी गोडीने, कधी रागावून तर कधी कधी मारून देखील शिस्त वळण लावावे लागते. नऊ. पण जसजशी मुले मोठी होत जातात त्यावेळेस ते चौकस तर असतात. दहा. त्यासोबतच त्यांच्यामध्ये स्वआदर, सेल्फ रिस्पेक्ट निर्माण होत असतो. अकरा. अशावेळी जर त्यांचं काही चुकत असेल तर चार चौघात त्यांना रागवण्यापेक्षा ते एकटे असताना त्यांचं काय चुकतंय हे समजावून सांगावे. बारा. यामुळे ते तुमच्यावर विश्वास ठेवतील व त्यांच्या मनातील भावना तुमच्यासमोर व्यक्त करण्यास ते घाबरणार किंवा लाजणार नाहीत. तेरा. मुलांशी संवाद साधताना त्यांना आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवर चर्चा करावी व त्याबद्दल त्यांचे मत विचारावे. यामुळे काय चूक काय बरोबर हे त्यांना स्पष्ट होत जाईल. चौदा. आजकाल प्रत्येक घरात एक किंवा दोन लहान मुले असतात, तर त्यांना मागितली ती वस्तू लगेच आणून दिली जाते. यात गैर काहीच नाही.
पंधरा. आईवडील मुलांचा लाड करत असतातच, पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असावी व मुलांना नकार ऐकण्याची देखील सवय असावी. असे केल्याने मुलांना ॲडजस्ट करण्याची सवय लागते. सोळा. ज्यांना मुले आहेत त्या पालकांनी आपल्या मुलांना मुलींचा आदर करण्यास शिकवा. सतरा. एखादे मूल चांगले निघाले की आधी त्याचे कौतुक करतात आणि जर एखादे मूल वाईट निघाले तर आईवडिलांना दोष देतात. अठरा. आई बाबा म्हणून आपली पहिली जबाबदारी म्हणजे मुलांना उत्तम शिक्षण, उत्तम आरोग्य, सुखसुविधा, त्याचबरोबर उत्तम संस्कार देऊन त्यांना चांगल्या सवयी लावणे हेच आहे, बरोबर ना? व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओसह. धन्यवाद.